नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. शिक्षणाचे माहेरघर पुणे शहर हे पूर्वीपासून विकासाचे केंद्र होते. अनेक देशी विदेशी उद्योग त्यांच्यावर अवलंबून हजारो लघु उद्योगांमुळे येथे उद्योग संस्कृती बहरली आणि हजारो हातांना रोजगार मिळाला. या कामगारांची परिसरातच निवासाची व्यवस्था करण्यासाठी एकोणीसशे बहात्तर मध्ये पिंपरी चिंचवड प्राधिकरणाची स्थापना झाली. या भागात बेचाळीस निवासी पेठा, चार मध्यवर्ती व्यापार केंद्र अशा सुविधा विकसित करण्याचे नियोजन होते. आतापर्यंत यापैकी बत्तीस निवासी पेठा विकसित झाल्या असून सुमारे अकरा हजार घरं उभार उभी राहिली आहेत. याचे श्रेय पिंपरी चिंचवड प्राधिकरण आणि महानगरपालिकेला जाते. गाव ते महानगर आणि उद्योगनगरी ते क्रीडानगरी अशी ओळख असणारे पिंपरी चिंचवड शहर त्रेपन्न वर्षांचं झालं आहे. महानगरपालिकेच्या स्थापनेला अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. विविध नाविन्यपूर्ण प्रकल्प आणि लोकाभिमुख उपक्रम राबवून या शहराने आदर्श निर्माण केला आहे. पुणे शहरालगत वाहतूकदृष्ट्या सोयींची आणि मोकळी माळरानाची जागेची उपलब्धता पिंपरी चिंचवड भागात होती. परिणामी या परिसराचा औद्योगिक विकास होऊ लागला. त्यामुळे कामगार, तंत्रज्ञ आणि इतर सेवा देणारे लोक या परिसरात येऊ लागले. त्यांच्या वास्तव्यासाठी परिसरात व्यवस्था करण्यासाठी या भागातल्या गावागावात चाळींची, घरांची निर्मिती झाली. पण नागरी सुविधा पुरवणे इथल्या ग्रामपंचायतींना शक्य नव्हते. म्हणून मग इथल्या पिंपरी चिंचवड, आकुर्डी, भोसरी या गावातील ग्रामपंचायती विसर्जित करून चार मार्च एकोणीसशे सत्तर रोजी पिंपरी चिंचवड नवनगरपालिका अस्तित्वात आली. नगरपालिकेच्या स्थापनेनंतर अवघ्या दोन वर्षात एकोणीसशे बहात्तर मध्ये नवनगर विकास प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली. सुनियोजित शहराच्या उभारणीसाठी चाळीस पेठांचं नियोजन होते. त्यापैकी बहुतांशी पेठ्या विकसित केल्या आहेत. त्यातील टुमदार सुंदर घरे, नियोजनबद्ध वसाहत शहराच्या सौंदर्यात भर घालणारी आहेत. तसंच शहराच्या जडणघडणीत एम I D सीचेही योगदान फार मोठे आहे.
नगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळी अडतीस चौरस किलोमीटर इतके क्षेत्र होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये हद्दवाढ होऊन महापालिका झाली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पुन्हा एकदा हद्दवाढ झाली. यावेळी शहराचे क्षेत्रफळ एकशे एकाहत्तर चौरस किलोमीटर इतके झाले. शहराच्या विकासासाठी भरपूर मोठे क्षेत्र उपलब्ध झाले, तर पिंपरी चिंचवडच्या छोट्या छोट्या खेड्यांचे रूपांतर उपनगरात झाले. उपनगरांचे रूपांतर उद्योगनगरीत झाले आणि आता तर ही वाटचाल स्मार्ट सिटी, metro सिटी बरोबरच क्रीडानगरीच्या दिशेने सुरू आहे. त्यात पिंपरी चिंचवड महापालिकेचा महत्त्वाचा वाटा आहे. सध्या पिंपरी चिंचवड शहर क्रीडानगरी म्हणून नावारूपास आले आहे. पूर्वीचे गावागावात असलेले पहलवानांचे आखाडे तालमी जिवंत ठेवत cricket, hockey, badminton, tennis, volleyball, football, सायकलिंगसह अन्य मैदानी खेळांसाठीही क्रीडांगणे उभारली आहेत. यासाठी महापालिकेसह खाजगी संस्थांनीही पुढाकार घेतला आहे. महापालिकेच्या माध्यमातून थेरगाव येथे क्रिकेटचं मैदान उभारले आहे. वेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून त्याची देखभाल केली जाते. त्याला P C M C's Verock Vengsarkar cricket academy या नावाने ओळखले जाते. इनडोर आणि आउटडोर दोन्ही प्रकारची मैदाने येथे आहेत. अकॅडमीतील विद्यार्थ्यांना भारतीय संघाचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर स्वतः मार्गदर्शन करतात. नुकत्याच झालेल्या I P L cricket स्पर्धेत चेन्नईच्या संघाकडून खेळलेला सांगवीतील ऋतुराज गायकवाड हा अकॅडमीचाच विद्यार्थी आहे. वेगवेगळ्या वयोगटानुसार अकॅडमीतर्फे वेरॉक चषक स्पर्धा आयोजित करून नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन दिले जाते. पी सी एम सीज वेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीमध्ये मुलींनाही क्रिकेटचे धडे दिले जात आहेत. गुजरातमध्ये झालेल्या सतरा वर्षांखालील मुलींच्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींचा संघ खेळला. गहुंजेतील क्रिकेट स्टेडियम, म्हाळुंगे बालेवाडी क्रीडानगरी, पॉलिग्रास हॉकी मैदान, पिंपरी चिंचवड महापालिकेची नेहरू नगर इथली क्रीडानगरी, क्रीडा प्रबोधिनी उत्तमोत्तम खेळाडू घडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत.